दरम्यान माझ्यासोबत जोडले गेले तर डान्सिंग अंपायर म्हणजेच महेश बुवा सर. महेश बुवा सर, कसं वाटतंय सर, ही संकल्पना कुठून आली डान्सिंग अंपायर?
क्रिकेटचा आनंद घेत होतो. लहानपणापासून क्रिकेटची आवड, नाचायची आवड, खरं कुठल्याही गोष्टीची व्यसन नसल्यामुळं माझा टॅमिना हाय असा राहतोय सर. कंटिन्यू बा उन्हात कंटिन्यू मी शेवटपर्यंत टॅमिना ठेवतो आहे. नाचता क्रिकेट खेळता खेळता मी बॉलिंग टाकायचं, बॉलिंग करता करता मी विकेट पडली ना मी डान्स करायचा. मग डान्स करता करता मी अंपायर करायला लागलो. अंपायर करता करता मी त्यातनं मनोरंजन करायला लागलो. मनोरंजन करत असताना मी गारगोटीमध्ये मला पहिल्यांदा बोलवलं यूट्यूब लाईव्हला आणि तिथं आकर्षण केलं, डान्सिंग बुवा खास आकर्षण लाईव्हमध्ये. मग तिथून मला रा राधा राधानगरी बोललो. राधानगरीतून मला इचलकरंजी जिम्नॅस्टिकला बोलवलं. जिम्नॅस्टिकमधनं मुरगुडमध्ये दगडू शिनवी यांच्या स्पर्धा आल्या तिथं बोलवलं. म्हणजे असं यूट्यूब लाईव्ह वाढत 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 गेल्यानंतर जी प्रसिद्धी झाली ना ते प सा सात सात आठ वर्षे झाली सर या स्पर्धेमध्ये आहे. अतिशय चांगला आहे. खेळाडूंचं पण माझ्यावर भरपूर प्रेम आहे आणि पब्लिक हे देवतच आहे आपले. आणि जे म्हणजे हे म्हणजे कॉमेडी करतात, म्हणजे आता जयेश सर जर झाले तर माझ्या सोबतीला तर आणि मी सुपरमॅन होऊ शकतो आहे. आणि जयेश सराचे आपले जे हे आहेत त्यांचे चेले आता तयार होतात, त्यांचा हुबेहूब चेहरा आहे, हुबेहूब बोलणं आहे, हुबेहूब सगळं आहे. ते जर आम्हाला दोन्ही जर मी डॉल्बी आणि जयेश सर झाले तर आम्हाला कोणच हरू शकत नाही.
नक्कीच सर, आपला फॅन फॉलोईंग कुठपर्यंत पोहोचला आहे?
कर्नाटकपासून जळगावपासून जळगाव, बेळगाव, कुरुंदवाड, के इकडे गगनबावडा साईड, तिकडं भोग राधानगरी, भुदरगड, करवीरमध्ये कागल, सगळं पूर्ण कर्नाटक महाराष्ट्र पूर्ण आपले फॅन आहेत, भरपूर आहेत. आणि जेणेकरून असे अतोनात प्रेम करणारे असे आहेत ना, भरपूर माझ्यावर प्रेम करतात. मी पण कुठल्याही खेळाडूला दुखवत नाही. म्हणजे गेम क्रिकेटमध्ये जे क्रिकेट आहे ते क्रिकेटच खेळतो. क्रिकेटला अनुसरून क्रिकेटमध्ये दुसरं कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही. फक्त क्रिकेटच्या बाहेर काय असेल ते मित्रपरिवार, क्रिकेटमध्ये आपलं क्रिकेटच असणार.
Thank you sir.
Okay, धन्यवाद.
मात जळत खेळातून शप्प आम्ही देतो अपार. KGC नाव गाजेल कुठल्याही पार.